CT India News, महाराष्ट्रातील लोकप्रिय न्यूज चॅनल.
महिलांच्या सुरक्षिततेबाबत तात्काळ उपाययोजना राबवून कारवाई करावी. राज्यातील लाडक्या लेकींच्या सुरक्षेकडे इव्हेंटबाज महायुती सरकारचे लक्ष वेधण्यासाठी काँग्रेसच्या वतीने नायगावचे तहसीलदार यांना निवेदन देत काळ्या फिती लावून मूक आंदोलन करण्यात आले. राज्यातील महिलांवर होणाऱ्या छेडछाड, ईव्ह टीजिंग आणि इतर हिंसक घटनांमुळे महिलांमध्ये भीतीचे वातावरण निर्माण झाले आहे. विशेषतः विद्यार्थिनी, कामकाज करणाऱ्या महिला आणि गृहिणी या सर्वांमध्ये रात्रीच्या वेळी प्रवास करताना असुरक्षितता जाणवू लागली आहे. या परिस्थितीमुळे त्यांचे दैनंदिन जीवनच नाही तर शहराच्या सामाजिक आणि आर्थिक विकासात त्याचा सहभाग त्यांचा कमी होत असून या गंभीर परिस्थितीच्या पार्श्वभूमीवर आजपर्यंत महायुती सरकारने कोणतीही ठोस निर्णय घेऊन कारवाई केलेली नाही. त्यामुळे महायुती सरकारचे लक्ष वेधण्यासाठी काँग्रेसच्या वतीने शनिवारी नायगाव तहसीलदार यांना निवेदन देत काळ्या फिती लावून मूक आंदोलन करण्यात आले. यावेळी माणिक पाटील चव्हाण, तालुका अध्यक्ष युवक काँग्रेस नायगाव, संजय पाटील चव्हाण, नगराध्यक्ष नारायण पाटील जाधव, माननीय नगराध्यक्ष शरद भालेराव, माजी नगराध्यक्ष व नगरसेवक विठ्ठल बेडगे, नगरसेवक साईनाथ चनावार, काँग्रेस ओबीसी सेल शहराध्यक्ष बंटी पाटील शिंदे, शहराध्यक्ष युवक काँग्रेस नायगाव अभिजित मंगरूळ, शहराध्यक्ष विद्यार्थी काँग्रेस अजिंक्य अजिंक्य पाटील कल्याण, नारायण पाटील जाधव, श्याम शिंदे, शिवराज पाटील चव्हाण यांच्यासह आदींची उपस्थिती होती. सिटी इंडिया न्यूजसाठी नायगाव प्रतिनिधी ओमकार पोतलवाड.